कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. निर्यात बंदीनंतर देखील बघा किती मोठ्या प्रमाणात घसरलेत बाजारभाव. पाहूया सविस्तर बातमी. केंद्र सरकारने घेतलेल्या कांद्याच्या निर्यात बंदी निर्णयानंतर अवघ्या वीस दिवसात कांद्याचे बाजारभाव तब्बल साठ टक्क्यांनी घसरले. कांद्याची अग्रेसर बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगाव बाजार समितीत आता लाल कांद्याला क्विंटलला जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळतोय. निर्यात बंदी निर्णयापूर्वी सात डिसेंबरला तो बेचाळीसशे बावन्न रुपये इतका होता. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कांद्याच्या बाजारभावात रोज घसरण सुरू आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांदा दरात पाचशे पन्नास रुपयांची घसरण झाली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत काल सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये तीनशे वाहनातून लाल कांद्यांची आवक झाली. जास्तीत जास्त सतराशे बावन्न रुपये, सरासरी पंधराशे रुपये तर कमीत कमी आठशे रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळालाय. गेल्या आठवड्यात सोमवारी कांद्याला जास्तीत जास्त फक्त तेवीसशे रुपये आणि सरासरी एकवीसशे रुपये तर कमीत कमी आठशे रुपये इतका भाव मिळालाय. कांद्याचा निर्यात बंदीचा निर्णय झालाय त्या दिवशी सात डिसेंबर रोजी कांद्याला जास्तीत जास्त म्हणजे बेचाळीसशे बावन्न रुपये आणि सरासरी तेहतीसशे साठ रुपये तर कमीत कमी सोळाशे रुपये इतका तरी बाजारभाव मिळाला होता. एकूणच कांद्याच्या दरात घसरण सुरू असून याचा फटका आता शेतकऱ्यांना बसतोय. Bureau report, nine news Maharashtra.